पालघर जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींसाठी एक भव्य क्रीडापर्व आज दिमाखात पार पडले. आमदार राजेंद्र गावित यांच्या सौजन्याने पालघर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि पी झेड बी एफ यांच्या संयुक्त विद्यमाने सम्राट Badminton and Indoor Sports Academy, Palghar यांच्यातर्फे आयोजित आमदार चषक बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस या भव्य स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर क्रीडा संकुल येथे संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यात राजेंद्र गावित, निलेश राऊत, सुहास वानमाने, दवळी सर, मनोहर ठाकरे, बी के पाटील आणि अरविंद ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी गावित साहेबांनी खेळाडूंना मार्गदर्शन करत क्रीडा क्षेत्रात सातत्य, शिस्त आणि मेहनतीचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच सर्व सहभागी खेळाडूंना प्रेरणादायी शब्दांत प्रोत्साहन दिलं. पहिल्याच दिवशी तब्बल एकशे सत्तर मुलांच्या सामन्यांनी स्पर्धेला रंगत आणली, तर उद्या आणि परवा मिळून सुमारे साडेतीनशे खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. यामुळे पालघर जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींसाठी ही स्पर्धा मोठं आकर्षण ठरत आहे. इंडोर गेम्समध्ये पालघर जिल्ह्यातील विद्यार्थी सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करत असून बॅडमिंटनसह इतर खेळांमध्येही आपली चमक दाखवत आहेत. उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांनी आपल्या भाषणातून क्रीडाभाव, संघभावना आणि स्पर्धात्मक वृत्ती जोपासण्याचं आवाहन करत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, जोश आणि क्रीडाभिमानाने सजला होता.